Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देशभरात प्रत्येक गावागावात, घराघरात गणरायांचे आगमन ही गणेश भक्तांसाठी एक पर्वणीच असते. अवघ्या काही दिवसांवर गणेशोत्सव तोंडावर येऊन ठेपला आहे. गणेश भक्तांकडून गणरायाच्या आगमनाची जय्यत तयारी सुरू असताना दुसरीकडे महामार्गावर रस्त्यांवरील खड्ड्यांचा आकार मात्र वाढतच चालला आहे. गणरायांच्या आगमन मार्गावरील खड्ड्यांचे विघ्न गणेश भक्तांच्या आनंदावर काही प्रमाणात विरजण पाडण्यास कारणीभूत ठरू शकते. 7 डिसेंबर रोजी गणेशोत्सवास सुरुवात होत असून यासाठी सार्वजनिक गणेश मंडळांचे कार्यकर्ते या उत्सवाच्या तयारीला लागले आहेत. महाराष्ट्रासह गुजरात राज्यात देखील गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या अनुषंगाने नंदुरबार जिल्हा हा गणेश उत्सवासाठी प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे नंदुरबार येथील गणेश मूर्तीची मागणी महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, गुजरात व इतर राज्यात देखील मोठ्या प्रमाणात असल्याने नंदुरबार येथून गुजरात राज्यातील सोनगड, व्यारा, बारडोली, सुरत या ठिकाणी श्री गणेशाची भव्य अशी मूर्ती घेऊन जाताना गणेश भक्तांनी महाराष्ट्रातील महामार्गावर रस्त्यांची दयनीय अवस्था व त्यात गणरायाची मूर्ती घेऊन जाण्यासाठी केलेली तारेवरची कसरत करावी लागते. यासाठी गुजरात राज्यातील एका गणेश भक्तांनी दिलेली प्रतिक्रिया. त्यांनी सांगितले की राष्ट्रीय महामार्गावरच्या रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे गणेश भक्तांची डोकेदुखी वाढत चालली आहे. नंदुरबार येथील मोठमोठ्या गणेश मूर्तींना गुजरात राज्यात विशेष मागणी असून या गणेश मूर्तीचे आगमन आपल्या गावातील सार्वजनिक मंडळांमध्ये नेत असताना गुजरात राज्यासह नवापूर शहर व तालुक्यातील ग्रामीण भागातील गणेश गणरायांच्या आगमनासाठी एकीकडे गणेश भक्त सज्ज झाले आहेत, तर दुसरीकडे प्रशासकीय यंत्रणा फारशी लक्ष नसल्याचे रस्त्यांवरील खड्ड्यांवरून दिसून येत आहे. या मार्गावरील विसरवाडी ते नवापूर बेटकीपाडा रस्त्यांच्या खड्ड्यांचे विघ्न कधी दूर होईल याकडे साऱ्या गणेश भक्तांसह प्रवासी वर्गाचे लक्ष लागून आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
दादा, तुम्ही कुठून आले आणि कुठे चालले?
आम्ही आता नंदुरबारहून आलेलो आहे. रात्रीचे 9 वाजता निघालेलो आहे. आता 7 ते 7 वाजता आहे. आम्ही सोनगडला जातोय. आमच्या ग्रुपचं नाव सोनगड MBS group युवा संघटन.
तुम्ही मूर्ती कुठून आणली आता ही?
आता नंदुरबारहून आणले आम्ही.
म्हणजे तुम्ही रात्रभर प्रवास करत आले?
हो दादा, आम्ही रात्रभर प्रवास करून चालून आलेलो आहे.
आपल्याला महाराष्ट्रातनं गणेश मूर्ती घेऊन जाताना जो रस्त्यांचा जी अडचण आलेली आहे त्याबद्दल काय सांगणार?
ते तो फारच खराब आहे रस्ता, खूप अवघड होतोय यायला जायला. आम्हाला पण त्रास होतोय आणि दुसरा वाहन वाहतूक आहे त्यांना पण त्रास आहे. लहान गाडीवाल्यांना त्रास आहे, मोठ्या गाड्यावाल्यांना त्रास आहे. आमच्या गुजरातमध्ये या कोणतीही गोष्टीची अवघड होत नाही आणि रस्ते पण एकदम फार चांगले, काही जास्त नाही मूर्तीला नुकसान होतो ना गाडीला नुकसान होतो ना त्या संगती येणारे त्यांना नुकसान होतो.
आपल्या महाराष्ट्रातील रस्ते फार खराब आहे. मी सरकारला हात जोडून विनंती करतो का हे रस्ते लवकर ते लवकर सुधारवा, हे असे मी अपेक्षा ठेवतो. याच्याशी मोठे गाडी, लहान गाडी सर्वांना त्रास होतो, याची सरकारने काळजी घ्यावी. गणपती बाप्पा मोरया! गणपती बाप्पा मोरया!
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.